अनेक संदर्भ जोडावे लागतील त्याला. राज्यामधल्या अशिक्षित लोकांना, अडाणी लोकांना त्यांची उपासमार होऊ नये म्हणून अशिक्षितांना रोजगाराची हमी देणारं एक मंडळ आहे सर आपल्याकडं, रोजगार हमी योजना. मग अशिक्षितांसाठी जर रोजगार हमी योजना राबवून जर त्याला उपाशी मरू दिलं जात नाही, तर मग आमच्या राज्यातल्या युवकांना शिक्षणाचं महत्व सांगितलं जातं. शिक्षण घेणारा वाघिणीचं दूध पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही म्हणतात. मग आता आमची ती गुरगुर आता सुरू झाली आहे. आम्ही शिक्षण घेतलो खरं, पण शिक्षणाचा उपयोग कुठे होतोय? 2-5 मार्कांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये आम्ही अपात्र ठरलो म्हणजे आम्ही 100% नालायक आहोत असा सरकारचा समज आहे का? आम्ही शिक्षण घेताना आमचं वय 30 ते 35 वर्षापर्यंत चाललेलं आहे. मग 35 वर्ष आमचं वय झाल्यानंतर आम्ही एजबार होतो आणि आम्ही शारीरिक श्रमाची कामं आम्ही शिक्षण घेतलेली मंडळी करू शकतो का? हा विषय सुद्धा सरकारच्या लक्षात आणून देणं महत्वाचं आहे. योग्य वेळी, योग्य परिस्थितीमध्ये, योग्य वातावरणामध्ये जर आपण एकमेकाला काम जर नाही मिळालं तर माणूस उदास भकास रेताड होतो आणि तो आयुष्यातून उद्ध्वस्त होतो. हे चित्र आपण पाहतोय आणि पाहत आलोय. ते दुर्भिक्ष संपवण्यासाठी आपणाला एक कायदा करावा लागेल. या विधानसभागृहामध्ये, केंद्राच्या संसदेमध्ये हा कायदा करण्यासाठी आपला उठाव व्हावा लागेल. आणि हा कायदा हा असेल की या शिक्षणाला संरक्षण देणारा कायदा पाहिजे. कारण कुणाकडे एक पदवी आहे, कुणाकडे दोन पदवी आहे, कुणाकडे पाच पदवी आहेत, पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये आम्ही अपात्र ठरतोय. मग आम्हाला त्याचं संरक्षण पाहिजे का नाही? नाहीतर मग बागवानाची मुलं 14 वर्षाला भंगार विकायला लागतात, केळीचे गाडे, फ्रूटचे गाडे, अनेक प्रकारचे व्यवसायाला लागतात. 18-20 वर्षामध्ये अल्पवयीन काळामध्ये लग्न होतं, त्यांना मुलं होतात, त्यांचं आपलं तुमचं आमचं लग्न होण्याच्या अगोदर त्यांचे मुलं पुन्हा 14 वर्षाची होतात आणि ते पुन्हा हाताला येतात. ते समाधानानं सुखी जीवन जगू लागलेत. मग सुशिक्षित झाल्यानंतर जर आमच्या नशिबी जर त्रेधा तिरपट येणार असेल तर आपणाला या शिक्षणाचा उपयोग होतोय का शिक्षणाचा नुकसान तोटा होतोय याचं सुद्धा कुठंतरी चिंतन करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या या राज्यामध्ये जे शिक्षण घेत आहेत त्या शिक्षण घेणाऱ्याच्या पाठीशी कुठलंही सरकार निवडणूक पूर्व फक्त खोटी आश्वासनं देऊन तुम्हाला मला बतावणी दिलं जाते, मतं घेतले जातात, सत्तेत गेल्यानंतर सगळेच विसरतात. हे सगळ्याच पक्षाचं बघितलंय सर. भाजप जोपर्यंत सत्तेत नव्हती तोपर्यंत आपल्या नजरेत काँग्रेस बदमाश होती, बरोबर आहे का नाही?
बरोबर, बरोबर.
पण जेव्हा भाजप सत्तेत आली तेव्हा भाजप सुद्धा तीच आहे. अनुभव वेगळा नाही आहे सर. नुसता देश, देव, धर्म याचे डोस पाजून तुमच्या आमच्या पोटाची आग भागू शकत नाही. देश, देव, धर्म महत्वाचाच आहे, पण त्यासोबतच आपल्या हक्काची भाकरी जर आपल्याला जर मिळत नसेल तर नुसतं भाषणानं आपली चूल पेटणार नाही. हे चित्र आपल्याला पाहायला मिळालंय. त्याच्यामुळे कुठलाही पक्ष सत्तेत येईपर्यंत आपल्याला गोड बोलतो आणि सत्ता आल्यानंतर मात्र तो सोयीस्करपणे विसर पडतो.
लातूरमधून पाटील साहेब.
त्यामुळं योगायोगानं सर तुम्ही मला पदवीधरचा आठवण करून दिली आणि मी सरांना प्रामाणिकपणे सांगितलं, सर तुम्ही माझ्या बाबतीत पदवीधरचा उमेदवार म्हणून तुम्ही मला जी निवड तुमच्या डोक्यामध्ये आहे त्याबद्दल मी तुमचा खूप खूप हात जोडून मी आभारी आहे. पण नुसता उमेदवार म्हटल्यानं आपलं कार्य सफल होणार नाही. मी अभ्यास केला सर याचा, 2 दिवसातच, कालपासूनच लागलो. 2020 1 डिसेंबर 2020 ला मागच्या वर्षी मागच्या पदवीधरची निवडणूक झाली. 1 डिसेंबर 2020 ला जेव्हा निवडणूक झाली तेव्हा आपल्या या पदवीधर मतदारसंघामध्ये 1,05,000 मतदार होते. 1,05,000 मतदार होते. मग मी अभ्यास केला, एवढे मतदार 1,05,000 एवढे कमी कसं काय? तर सर.